सामाजिक सलोखा राखल्यामुळं आपल्याला प्रगतीला वाव मिळतो, त्याचबरोबर आपला विकास होतो आणि एकूणच आपला देश पुढे जाण्यास त्यामधून मदत मिळते. फ्रेंड्स, मित्रांनो, आज आपला स्वातंत्र्य दिन आहे, तुम्हाला माहीतच आहे. आजच्या या दिवशी मी पुण्याला आलो आहे आणि आता पुण्याहून परतत असताना तुमच्याशी बोलावं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आपण आज 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या थोर हुतात्म्यांचं, क्रांतिकारकांचं, स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये ज्या महात्म्यांनी आपल्याला मोलाचं त्यांचं योगदान दिलं, त्यांचं अख्खं आयुष्य आपल्या स्वातंत्र्यासाठी खर्ची घातलं. स्वातंत्र्य मिळत असताना आपल्या विचारवंतांनी, थोर समाजसुधारकांनी आणि जे बलिदान दिलं वेगवेगळ्या धर्मातील ज्या स्वातंत्र्य सेनानींनी तसंच क्रांतिकारकांनी जे त्यांच्या जीवनाचं बलिदान दिलं, त्यांचं पूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी त्यांनी वाहून घेतलं. काहींना फासावर जावं लागलं, काहींनी घरदाराचा त्याग केला. नेताजी सुभाषचंद्र बोस सारख्या थोर महात्म्यानं देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दुसऱ्या देशामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीनं इंग्रजांविरुद्ध लढा लढला आणि शेवटी त्यांना त्यांचं बलिदान द्यावं लागलं. हे जे स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे, हे स्वातंत्र्य केवळ म्हणजे कागदोपत्री स्वातंत्र्य नाही, तर त्यासाठी आपल्याला खूप मोठी किंमत मोजावी लागलेली आहे. आणि ही किंमत मोजत असताना प्रत्येक जाती धर्मातल्या शूरवीरांनी मोठा त्याग केलेला आहे. स्वातंत्र्य मिळत असताना म्हणजे 15 ऑगस्ट 1947 साली ज्यावेळेस भारत पाकिस्तान वेगळे झाले, त्यावेळेस त्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर 4-8 दिवस, महिनाभर आणि त्याच्यानंतरही बरेच दिवस जातीय दंगली उसळलेल्या होत्या आणि या जातीय दंगली केवळ हिंदू मुस्लिम यांनीच लक्षात ठेवायच्यात असं नाही, तर या दंगलीमधून ज्या दोन देशामध्ये जे भारत आणि पाकिस्तान, पाकिस्तान हा जो हे जे राष्ट्र तयार झालं नवीन, ते धर्माच्या आधारावर तयार झालं. पण आपला भारत, आपल्या भारतामध्ये आपण धर्मनिरपेक्ष देश म्हणून भारताचा स्वीकार केला, संविधानाचा स्वीकार केला, त्याप्रमाणे आपली राज्यघटना बनवली. त्यामधून काही काळ आपण धर्मनिरपेक्ष आहोत आणि आपण वेगवेगळ्या धर्माचे लोक सतत एकत्र राहू, कायमस्वरूपी एकत्र राहू असा भविष्याचा विचार करून त्यावेळेसच्या राजकीय नेत्यांनी आपला देशामध्ये काम करण्यास सुरुवात केली. पण जसजसा काळ लोटत गेला तसतसा देशामध्ये धार्मिक विद्वेष वाढायला चालू झाले. त्यानंतर आपण पाहिलं 1971 साली पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान या पाकिस्तान देशामधून पूर्व पाकिस्तान वेगळा झाला आणि तो बांगलादेश या नावानं ओळखला जाऊ लागला. त्यावेळेसही मोठ्या प्रमाणात जातीय दंगली झाल्या. साधारणतः 10 लाख हिंदूंच्या कत्तली त्यावेळेस करण्यात आल्या आणि बांगलादेशामधून हिंदूंना बाहेर जाण्यास भाग पाडलं. तशीच परिस्थिती आता आपण या 15 ऑगस्टच्या दिवशी आपण बांगलादेशमध्ये पाहत आहोत. बांगलादेशमध्ये जे शेख हसीनाचं सरकार होतं, शेख हसीना विरुद्ध मोठा जनतेमध्ये असंतोष होता, आरक्षणाच्या मुद्द्यावर असंतोष होता आणि त्याच मुद्द्यावरून शेख हसीनाचं सरकार, शेख हसीनांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यांना भारतामध्ये आश्रय घ्यावा लागला. त्याचं कारण म्हणजे फक्त आरक्षणच नाही, तर बाह्य शक्ती ज्या आहेत म्हणजे बांगलादेशच्या बाहेरच्या शक्ती, मग त्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे, अमेरिकेचा हात आहे, चीनचा हात आहे असंही बोललं जातं. ह्या ज्या बाह्य शक्ती आहेत ह्या बाह्य शक्तींनी बांगलादेशमध्ये अराजकता माजवून, म्हणजे अराजकतेला खतपाणी घालून बांगलादेशामध्ये जे गृहयुद्ध पेटवलं, त्या गृहयुद्धामधून शेख हसीनांना सांगितलं गेलं तिथल्या मिलिटरीकडून, आर्मीकडून की तुम्ही 45 मिनिटांच्या आत देश सोडा. याबाबत शेख हसीना यांना कुठलीही पूर्वकल्पना नव्हती. त्या केवळ राजीनामा देऊन त्याच राजीनामा देणार होत्या आणि त्यांचं सरकार जे आहे सरकारचा राजीनामा देणार होत्या. पण त्यांना तिथल्या मिलिटरीकडून सांगण्यात आलं की तुम्ही राजीनामा तर द्याच, पण तुम्हाला त्यांना जी भाषण करण्याची जी इच्छा होती की म्हणजे देशाला संबोधण्याची इच्छा होती त्यांची, तर ते संबोधनही होऊ न देता त्यांना 45 मिनिटाच्या आत देश सोडण्यास सांगितलं गेलं आणि त्यांनी भारतामध्ये आश्रय घेतला. त्यानंतर त्या ठिकाणी जे अराजक माजलं त्या अराजकामध्ये अतिशय बांगलादेशमध्ये अतिशय अशांत अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर त्या ठिकाणी अल्पसंख्याकांची म्हणजे हिंदूंची घरं मोठ्या प्रमाणात जाळली गेली. तिथं बांगलादेशचे म्हणजे शेख हसीनाचे जे वडील होते त्यांचा पुतळा पाडण्यात आला, त्यांचे नामोनिशान म्हणजे त्यांचा त्या देशामध्ये असलेला जो पिता आपल्या राष्ट्र महात्मा गांधींना जसा दर्जा होता तसा दर्जा त्या ठिकाणी 1971 नंतर वंगबंधूच्या चळवळीमधून मुजीबुर रहमान यांनी ती चळवळ स्वातंत्र्यासाठीची चळवळ उभी करून बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जी चळवळ उभी केली होती त्या चळवळीसाठी त्यांचं मोठं योगदान होतं. त्यानंतर काही दिवस ते बांगलादेशचे राष्ट्रपती राहिले आणि त्यांनाही त्यांच्या कुटुंबातील सदस्यांसह 18 लोकांना गोळ्या घालून मारण्यात आलं. आणि त्यानंतर त्यावेळेस शेख हसीना आणि त्यांची जी बहीण होती त्या जर्मनीमध्ये असल्यामुळं केवळ दोनच सदस्य त्या ठिकाणाहून, त्या घरातून वाचलेले होते. त्यानंतर शेख हसीना जर्मनीहून भारतात आल्या, भारतात बऱ्याच दिवस राहिल्या आणि त्यानंतर त्यांनी बांगलादेशमध्ये जाऊन त्या 3 वेळा पंतप्रधान बनल्या. आता अशी ही जी अराजकता आहे, ही अराजकता बांगलादेशमध्ये कधीही उत्पन्न होईल असं वाटलं नव्हतं. केवळ हे माझंच मत आहे असं नाही, तर बांगलादेशमध्ये जी प्रगती शेख हसीना यांनी केली, देशाला एका उंचीवर नेऊन ठेवलं, त्या ठिकाणी केलेली जी प्रगती होती ती प्रगतीसुद्धा तिथल्या जनतेला आवडली नाही, मानवली नाही. आणि हे सगळं विसरून जाण्यासाठी शेख हसीना यांच्या विरुद्ध आरक्षणाचा मुद्दा घेऊन जे बंड करण्यात आलं, त्या बंडामधून आपल्याला एकच दिसून येईल की ज्या थोर स्वातंत्र्यवीरांनी बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी किंवा आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या थोर क्रांतिकारकांनी आपला अजन्म कष्ट घेतलं, त्यांचं आयुष्य पणाला लावलं, त्यांचं स्मरण विसरल्यामुळं बांगलादेश आज अतिशय कठीण परिस्थितीमधून जात आहे. मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की आज हा जो 15 ऑगस्ट आपला जो स्वातंत्र्य दिन आहे, या स्वातंत्र्य दिनादिवशी फक्त आपण स्वातंत्र्यवीरांची किंवा ज्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अहिंसावादी नेते असोत किंवा जे क्रांतिकारक असोत, त्यांनी जो त्याग केलेला आहे तो त्याग विसरता कामा नये. आणि आपल्याला आपण जरी वेगवेगळ्या जाती धर्मातील असलो, म्हणजे हिंदू असतील, मुस्लिम असतील, शीख, ईसाई, पारसी, बौद्ध, या वेगवेगळ्या धर्मातील लोक आपल्या भारतात गुण्यागोविंदाने राहत आहेत. आणि आपण आपला जो देश आहे तो देश एक आर्थिक महासत्ता बनवण्याच्या दिशेनं आपल्या देशानं आगेकूच केलेली आहे. अशीच प्रगती आपल्याला यापुढेही करायची आहे आणि आपला देश सतत नवीन उंचीवर घेऊन जाण्याचं काम आपणा सर्वांना करायचं आहे. आपण आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये आपण राहत असताना सामाजिक सलोखा राखणं अतिशय गरजेचं आहे. सामाजिक सलोखा राखल्यामुळं आपल्याला प्रगतीला वाव मिळतो, त्याचबरोबर आपला विकास होतो आणि एकूणच आपला देश पुढे जाण्यास त्यामधून मदत मिळते. मित्रांनो, माझं जे मत आहे या माझ्या मताबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि स्वातंत्र्याबद्दल किंवा स्वातंत्र्य दिनाबद्दल ज्या थोर महात्म्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये अवश्य कळवा, आपला अभिप्राय नोंदवा. पुनश्च मी आपल्याला या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही प्रगती करा, आपला देश पुढे नेण्यासाठी सहकार्य करा, सगळे शांततेत राहा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.